हाय फ्रेंड्स, तुम्ही माझ्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितले आपल्या mhaswadच्या siddhanathाची यात्रा. हे रथाचं मेन ठिकाण आहे. इथं बारा वाजता भोजलिंगाच्या मंदिरातून सासन काट्या येतात आणि मग तिथूनच पुढे रथ हा निघतो. रथ हा हलला जातो. पूर्ण गावभर त्याने त्याची फेरी मारली जाते. आम्ही सकाळीच तिथं रथाचं दर्शन घेतलं, गुलाल खोबरं रथावरती उधळलं आणि आम्ही निघालो यात्रेत फिरायला. यात्रेत बघा जिकडे तिकडे मेव्या, फुटाणे, शेवची दुकानं लागली होती. गुलाल, खोबरं सगळ्या वस्तू आपल्याला मिळत होत्या यात्रेत. मी सगळ्यांचं आपलं थोडं थोडं शूटिंग करून तुम्हाला दाखवलेच आहे. तिथं पुढं गेलो आम्ही एका ठिकाणी, तिथे मस्त गरम अशी जिलेबी भजी तयार होते. मग आम्ही सगळ्यांनी बसून तिथं गरम जिलेबी आणि भजीचा स्वाद घेतला. तुम्ही सगळ्यांना बघू शकता इथं आत्या, वैशाली मामी, पिंपरीची आई, आमच्या आई, ह्यांनी, राजू मामा, सई, जुई आणि रितिका पण आहे. त्या दोघींना आम्ही भोंगे घेतले होते तसले पिपाणी वाजवायचे. कशा वाजवतायत बघा माझ्या कानात दोघी पण. मस्त अशी गरम गरम जिलेबी तिथं चालली होती. म्हटलं चला त्याचं पण थोडंसं शूटिंग करून टाकूयात. मग तिथून पुढे मी असंच थोडं थोडं शूट करत पुढं गेले यात्रेत. यात्रेत बायकांचं आवडतं ठिकाण म्हणजे बांगड्या भरणं. मग आम्ही एका ठिकाणी बांगड्या पण भरल्या आणि हातात चुडे पण घालून घेतले. संक्रांतीच्या वेळेस या चुड्यांचं खूप महत्त्व असतं. पुढं चुड्या चुडा असतो. हे वैशाली मामींच्या हातात बघा भरलेत. पहिल्यांदा चुडा भरलाय आणि त्याच्या पाठीमागं ही पाटली भरली जाते. संक्रांतीला संक्रांतीच्या सणाच्या दिवशी मा बा सुवासनी बायका हे चुड्या घाल चुडे घालतात. मग आम्ही एका काकूंकडून तिथं सगळ्यांनी चुडे भरून घेतले. चुडे कसे भरले जातात ना हे काकू त्या तुम्हाला दाखवतच आहेत तिथं बघा. मामींचं झाल्यानंतर आम्ही आत्यांच्याही आता हातात चुडं आणि पाटल्या भरल्या. तिथं विस्तवावरती सगळ्यात पहिले ते चुड्या आणि पाटल्या गरम करून घेतल्या जातात. नंतर त्याचं तोंड उघडलं जातं आणि मग ते आपल्या हाताच्या मापाने त्या काकू भरत होत्या. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं आणि व्यवस्थित त्या आपल्याला चुडा आणि पाटल्या भरून देत होत्या. वेगवेगळ्या प्रकारचे आणि वेगवेगळ्या क रंगाचे तिथं चुडा आणि पाटल्या मिळत होत्या. बांगड्या आणि चुडे भरून झाल्यानंतर आम्ही यात्रेत थोडं फिरलो, पण खूप गर्दी असल्यामुळं मला काही शूटिंग करायला जमलंच नाही. आणि तिथून पुढे मग आम्ही घरी गेलो. घरी जाताना खूप गर्दी होती. मग जिथं आम्ही गाडी लावली होती तिथपर्यंत आम्ही चालत गेलो आणि मग तिथून पुढे घरी गेलो. मग घरी गेल्यानंतर जेवण वगैरे केलं. मग मला तोपर्यंत यात्रेत यायला खूप उशीर झाला आणि आपला रथ हा नदीत आला होता. रथ फिरण्याचा मेन मार्ग म्हणजे नदीतूनच असतो, त्यामुळं रथ खूप पुढं आला होता. संध्याकाळचे पाच वाजले होते तेव्हा मी रथाच्या तिथं गेली होती. गर्दी नव्हती एवढी, तुम्ही बघू शकता गर्दी एवढी नाही आहे, पण रथ हा आपला नदीत आहे.
आता रथ आपला मेन नदीतच आहे, नदीतून तो पुढे जाणार आहे. मग आम्ही तिथं गुलाल आणि खोबरं अजून घेतलं. तुम्ही गर्दी बघू शकता रथाच्या बाजूला किती गर्दी आहे ती. त्यातूनच आम्ही मार्ग काढत रथापर्यंत गेलो आणि मग अजून आम्ही गुलाल आणि खोबरं तिथं उधळलं. हा हा दोर आहे, तो दोर पकडून रथाला पुढं खेचलं जातं. मला जास्त शूटिंग करता येत नव्हतं तरीही मी केलंय. तुम्ही बघा रथ कसा हळूहळू पुढं खेचला जातोय. सगळेजण सिद्धनाथाच्या नावानं चांग भलं असं म्हणतच रथ पुढं पुढं खेचतायत. मला जमल तितकं मी शूटिंग केलेलं आहे. खोबऱ्याच्या वाट्या उचलण्यासाठी सगळ्यांची गडबड चालू आहे. माझ्या मिस्टरांनी पण दहा बारा खोबऱ्याच्या वाट्या गोळा करून आणल्या होत्या. खूप मान असतो खोबऱ्याच्या वाट्या गो वाट्या गोळा करण्याला पण. हा मेन नदीतून पुढे रथ चाललेला आहे. तिथून पुढे रथ आपल्या mhaswad चौकात जातो, मेन mhaswad चौकात जातो आणि तिथून पुढं तसंच तो गाव प्रदक्षिणा घालून पुन्हा नदीतच येतो. त्याच्या जिथं रथ थांबवला जातो त्या ठिकाणी येतो, म्हणजे मेन यात्रेच्या ठिकाणी येतो. आम्ही निम्म्यापर्यंत म्हणजे mhaswad चौकापर्यंत रथाला घालवलं आणि तिथून पुढे आम्ही गेलो मग यात्रेत फिरायला. यात्रेत खूप असे पाळणे आले होते, म्हणून आम्ही सगळ्यात पहिल्यांदा बसलो ब्रेक डान्समध्ये. तुम्ही बघू शकता
नाही नाही धरायचं नसतं. हा.
खूप गर्दी होती ब्रेक डान्समध्ये पण. त्यानंतर आम्ही मोठ्या आकाश पाळण्यात पण बसलो, त्याचं पण शूटिंग मला जमेल तितकं मी काढलेलं आहे. तुम्ही बघू शकता खूप अशी मोठी आपली सिद्धनाथाची यात्रा असते. माण तालुक्यातील सगळ्यात मोठी अशी ही यात्रा असते. मोठ्या आकाश पाळण्यात बसून झाल्यानंतर आम्ही बाजूला तुम्हाला दिसतोय बघा ड्रॅगन, त्याच्यामध्ये पण बसलेलो. खूप डेंजर अनुभव होता ड्रॅगनमधला. आकाश पाळण्यात जेवढी भीती वाटली नाही तेवढी त्या ड्रॅगनमध्ये भीती वाटली, पण खूप मज्जा आली. आम्ही खूप एन्जॉय केला आणि मस्त असं ड्रॅगनमध्ये बसलेलो. आम्ही इकडं पाळण्यात बसतोय तोपर्यंत सईला आणि जुईला मावशी आत्यांनी म्हणजेच यांच्या मावशींनी गाडीत बसवलेलं. बघा किती सुंदर अशा दोघीजणी कार चालवतायत. जुई तर बघा किती एन्जॉय करत सगळं करते, चालवते कार मस्त अशी. सई पण बघू शकता तुम्ही मस्त अशी गाडी चालवते.
त्या दोघींचं कारमध्ये खेळून झाल्यानंतर आम्ही त्यांना जम्पिंग जपांगमध्ये पण बसवलं.
व्हिडिओ बना
जम्पिंग जपांग, मिकी माऊस आणि ते पाण्यातील होडी होत्या त्यात पण आम्ही त्या दोघींना बसवलं.
जीजू बा तिकडे तिकडे तिकडे.
पण खूप गर्दी असल्यामुळं मला जास्त शूटिंग करायला नाही जमलं. मस्त असं यात्रेत आम्ही दाबेली आणि पाणीपुरी खाल्ली. खूप छान होती दाबेली आणि पाणीपुरी. पोरींचं खेळून होईपर्यंत मी आणि आमच्या माझ्या बाकीच्या नणंदबाई आम्ही चौघीही यात्रेत फिरत होतो.
सेवाळा इकडे लेफ्ट.
उडी मार. नाच जुई, जुई नाच, नाच की नाच. जोरात उडी मार, उंच उडी मार. खाली पड, खाली पड, खाली पड, खाली पड. झोप खाली, झोप, झोप खाली, झोप खाली, झोप, झोप, झोप. उठ. जोरात, जोरात उडी मार. उंच उडी मार, उंच, उंच, उंच उडी मार. मधी जा. हा हा हा.
मिकी माऊसमध्ये जुई बघा किती प्रयत्न करून वरती चढते. मोठी मुलं आहेत ना बाजूला, त्यांच्यामुळे तिला वरती चढताच येत नाहीये, तरी पण ती खूप प्रयत्न करून वरती चढते. जुई वरती गेल्यानंतर किती सुंदर असा डान्स करते बघा आणि किती छान अशी खाली आली ती. किती गोड दिसतंय माझं बाळ, किती छान खेळते ना. पोरींचं खेळून झाल्यानंतर आणि आमचंही यात्रेत फिरून झाल्यानंतर आम्ही सगळेजण घरी गेलो. घरी गेल्यानंतर खूप कंटाळा आला होता, म्हणून तिथून पुढे vlog काही कंटिन्यू केला नाही आहे मी. आम्ही दोन दिवस नाथाच्या यात्रेत फिरत होतो आणि खूप मज्जा केली, मस्ती केली आणि खूप एन्जॉय केलं यात्रेत. तुम्हालाही आमची आमच्या गावची नाथाची यात्रा कशी वाटली हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. अशाच माझ्या नवनवीन व्लॉगसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.